नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करूया एक नवीन पदार्थ, kacchi dabeli. दाबेलीसाठी मी इथे घेतले दोन किलो बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत, ते आता मी स्मॅश करून घेणार आहे. मसाला शेंगदाण्यासाठी मी पाव किलो शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. गोड आंबट चटणीसाठी खजूर, चिंच आणि चार सुक्या मिरच्या मी भिजवल्या होत्या आणि त्याला मी एक शिट्टी काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये काळं मीठ टाकलेलं आहे, साधं मीठ मी ॲड करेन आणि अर्धा वाटी गूळ, अर्धी वाटी साखर घालायची आहे की आपली च-, गोड आंबट चटणी तयार झाली. लसूण चटणीसाठी मी इकडे दहा बारा काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण एक गड्डी लसूण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकून मी ते मिक्सरला लावून घेणार आहे. आणि तयार kacchi dabeli मसाला घेतलेला आहे मी. पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी हा मसाला कसा करायचा याचाही व्हिडिओ मी दाखवेन. आणि तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. गार्निशिंगसाठी आपण डाळिंब, मसाला शेंगदाणे आणि थोडी कोथिंबीर वापरणार आहोत. चला तर आपण कृती करूया. आपण आधी करून घेऊया मसाला शेंगदाणे. इथे कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया गरम तेलामध्ये आणि हलवून घेऊया. पूर्ण तेलामध्ये मसाला शेंगदाणे घालून घेऊया. इथेच आपण एक चमचा लाल मसाला, काश्मीरी मसाला हा घालूया आणि मीठ घालूया अर्धा चमचा आणि हे मिश्रण परत हलवून घेऊया. हे पूर्ण मिश्रण या शेंगदाण्याला लागलं पाहिजे आणि काढून घेऊया. मसाला शेंगदाणे आपले करून झालेले आहेत. आता सेम कढईमध्ये मी अजून तीन चमचे तेल गरम केलेलं आहे. ह्याच्यामध्येच आपण dabeli मसाला घालूया आणि तो व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेऊया. तो थोडा तेलामध्ये मिक्स झाला की आपण एक चमचा घरचा मसाला घालूया आणि अर्धा चमचा मीठ घालूया. बाकी मसाला dabeli मसाल्यामध्ये सुद्धा साखर, मीठ, मसाला आहे, त्याच्यामुळे आपण आता इथे एवढंच घालूया. नंतर चव टेस्ट करून आपण पुन्हा जास्त घालूया. त्याच्यात थोडंसं पाणी घालूया आपण. कढईत मी एक ग्लास पाणी घालतीये. चव बघून आपण थोडीशी चिंचगुळाची चटणी घालणार आहोत या भाजीमध्ये आणि सगळा हा मसाला घालून घेऊया आपण. आणि व्यवस्थित हलवून घेऊया.
आपला dabeliचा बटाट्याचा मसाला तयार झालेला आहे. आपण आता तो ताटामध्ये काढून घेऊया. ही dabeliची प्लेट आपण लावून घेतलेली आहे. खाली dabeliचा तयार मसाला लावला होता बटाट्याचा, त्याच्यावरती आपण मसाला शेंगदाणा आहे, डाळिंबाचे दाणे, थोडंसं डेसिकेटेड कोकोनट किंवा तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता आणि कोथिंबीर लावून घेतलेली आहे, त्याचे लेयर्स करून घेतलेले आहेत. इकडे आपली चिंच खजुराची चटणी, गोड आंबट चटणी तयार आहे. लसूण चटणीसुद्धा तयार आहे. बारीक शेवसुद्धा घेतलेली आहे मी. आता आपण ह्या पावाच्या एका बाजूला ही गोड चटणी लावून घेणार आहोत अशी, आणि एका बाजूला व्यवस्थित लावून घेऊया चटणी आपण हे, आणि एका बाजूला ही लसूण चटणी लावून घेऊया. dabeli काय फार तिखट वगैरे नसते, त्याच्यामुळे तिखट बेतानेच लावा. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि हा जो मसाला आहे हा एका साईडने असं उचलून या dabeliमध्ये इथे भरून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त भरून घेऊ शकता. आणि थोडासा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो इथे लावून घेते आहे. कांदा ऑप्शनल आहे, नाही लावला तरी चालेल. आणि या dabeliला आपण butter लावून घेऊया. आणि बारीक शेव लावून घेऊया. बारीक शेव आपण पाव शेकवल्यानंतर लावणार आहोत, तुम्हाला शेकवताना दाखवते. असे आपण तीन चार पाव तयार करून घेऊया. तव्यावर थोडं butter टाकून आपण आता हे शेकून घेऊया. दोन्ही बाजूनी छान शेकून घेऊया. आपली dabeli तयार आहे. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा बघा आवडेल तुम्हाला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, नक्की करून बघा. चला तर मग या खायला. बाय.